कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. रामदासजींनी तर खूप मोठं काम तीन वर्ष या ठिकाणी रात्रीचा दिवस करून या ठिकाणी केलेलं आहे, संघटनात्मक काम केलेलं आहे, हे अतिशय सत्य आहे. परंतु युतीमध्ये एकदा जागा सुटली की त्या ठिकाणी आपल्याला उभं राहता येणार नाही, बंडखोरी करता येणार नाही आणि त्यासाठी आपण फॉर्म मागे घ्यावा, उमेदवारी फॉर्म अर्ज मागे घ्यावा आणि सर्वांनी मिळून shivsena चे जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करावं हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. सर्वांची अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणंही आम्ही ऐकून घेतलेलं आहे, उमेदवारांचंही म्हणणं आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांचा. मला असं वाटतं उद्यापर्यंत सकारात्मक निर्णय त्यांचा त्या ठिकाणी होईल.
शिंदे गटाचा शिवसेनेचा हा उमेदवार सक्षम नाही. रामदास पाटील यांचा प्रवास हा फार मोठा आहे. उच्च शिक्षित आणि जनसंपर्क कार्यकर्त्यांच्या भावना आणि पदाधिकाऱ्याच्या भावना या संदर्भात आपण काही त्यांना आश्वास आश्वस्त केलंय का, का आमदार भविष्यातले किंवा पद देण्याचं? कारण त्यांचं एक त्यांनी एक चांगली नोकरी सोडलेली आहे.
तर रामदासजी अतिशय उच्च शिक्षित आहेत, ते सीओ पदावर असताना त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे. ते नुसते सुशिक्षित असे नाही, तर मला असं वाटतं की संघटनात्मक कामामध्ये त्यांचा इतका हातखंडा आहे की मलाही खरं आश्चर्य वाटलं ऐकून की इतक्या गतीने त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि सगळ्यांनीच त्यांचं इतकं कौतुक केलं आहे, त्या ऐकून मला खरं अतिशय आनंदही झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं असा कार्यकर्ता होणार, तरुण, वय त्यांचं अजून अतिशय कमी आहे आणि इतक्या कमी वयात त्यांनी जे काम केलेलं आहे त्यामुळे त्यांना निश्चित त्यांचा विचार पक्ष पुढे भविष्यामध्ये या ठिकाणी करेल. परंतु आज उमेदवारी अर्ज त्यांनी ठेवणं, बंडखोरी करणं किंवा मैत्रीपूर्ण लढत करणं हे मला वाटतं त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने सुद्धा हे काही योग्य होणार नाही.